सिंधुदुर्गा, आजही तुझ्या अंगावर उभा राहून मला समाधान मिळतं. तू माझं स्वप्न होतास, समुद्रावर मराठ्यांचं साम्राज्य उभं करण्याचं स्वप्न. माझ्या तटांवरून कित्येक आक्रमणं परतवली महाराज. तुमच्या विचारांनी, तुमच्या छायेखाली मी घडलो. तुमचं स्वप्न मी जपतोय अजूनही, अभंग, अढळ.
महाराज, माझ्या खोलीत कित्येकांनी सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला, पण केवळ तुम्हीच होते ज्यांनी मला समजून घेतलं, माझ्या प्रवाहात स्वातंत्र्याची नौका सोडली.
समुद्रा, तुझ्या लाटांनीच मला सांगितलं की खरा धोका केवळ शत्रू नव्हे, तर विस्मरण आहे. म्हणूनच सिंधुदुर्ग घडवला, कायमस्वरूपी स्मरण म्हणून.
माझ्या तटांवर अजूनही तुमचा पदस्पर्श जाणवतो महाराज. सैनिकांची शपथ, रणशिंगांचा आवाज आणि स्वराज्याचा निर्धार हेच माझं अस्तित्व.
राजे, कालांतराने राजवट गेली, पण लाटा आजही तुमचं नाव घेत तटांवर आदळतात, कारण तुमचं कार्य ही फक्त इतिहासाची कथा नाही, ती माझ्या लाटांतील आवाज आहे.
माझी इच्छा एकच होती, जनतेचं स्वराज्य. जर माझं नाव लाटांतून येत असेल आणि तट अजूनही उभे असतील, तर मी हरलो नाही. मी अजूनही इथे आहे.